shreeswamisamarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता आपला margashish महिना तर सुरूच आहे आणि या margashish महिन्यात आपण माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची ही सेवा करतोच आहे, पण त्यासोबतच आपल्याला काही उपाय देखील करायचे असतात. तर ज्याने आपल्या लक्ष्मी आपल्या घरात ही लक्ष्मी स्थिर राहील, आपल्या घरात ही लक्ष्मी अखंड राहील, तर ते उपाय काय आहेत हे बघा. हा उपाय तर आपल्याला margashish महिन्यात आपण करणारच आहोत, पण आपल्याला हा उपाय हा नेहमीसाठी जरी तुम्ही केला तरी देखील तुम्हाला अनुभवायला नक्की मिळेल, फरक नक्की जाणवेल. तर हा उपाय हा याच्यासाठी, तर काहींना असा प्रश्न असतो की आमच्याकडे आम आमची पैशाची आवक नाही आहे, आमची संपली आहे किंवा आमचा व्यवसाय चालत नाही किंवा घरात बरकत नाही आहे. तर या सर्व उपायांवर हा उपाय म्हणजे एक तोडगा आहे, हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला ही लक्ष्मी येण्यासाठी तर करायचाच आहे, पण ती लक्ष्मी आलेली लक्ष्मी ही टिकून ठेवण्यासाठी देखील आपल्याला करायचा आहे. तर तो उपाय काय आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता मार्गशीर्षचा आपला दुसरा गुरुवार आहे आणि या दुसऱ्या गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, आपण आपली पूजा वगैरे मांडणी झाल्यावर, तुम्ही पूजा मांडणीच्या अगोदरही करू शकता, असं काही त्यामध्ये हरकत नाही, पण पूजा मांडणी वगैरे झाल्यावर कशी महालक्ष्मीची सेवा सेवेची कहाणी व्रत होतो आणि त्यानंतर केलं तर मग जरा चांगलं वाटतं, जरा ती प्रसन्नता असते, मनामध्ये पॉझिटिव्हिटी असते. तेव्हा ही गोष्ट आपण हा उपाय केला तर अतिउत्तम. तर त्यासाठी आपल्याला अकरा लवंग घ्यायच्या आहेत, त्या अखंड पाहिजे. अखंड म्हणजे कशा, त्यामध्ये त्यामध्ये कुठलीही लवंग ही तुटलेली फुटलेली नको, पूर्ण फूल पाहिजे. तर अशा अकरा लवंग आपल्याला घ्यायच्या आहेत आणि आपल्याला ती एक एक लवंग घ्यायची आहे. तुम्ही अकरा सोबत घेतल्या तरी देखील चालणार आहे, पण अकरा घेण्यापेक्षा मी तुम्हाला सांगेल की एक एक लवंग घ्या. प्रत्येक लवंग घेऊन आपल्याला हे अक्ष महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे. तर महालक्ष्मी अष्टकमचं आपल्याला हे अकरा वेळेस पठण करायचं आहे. एक लवंग घ्यायची आपल्या हातामध्ये आणि महालक्ष्मीचं पठण करायचं. तर दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा आपल्याला महालक्ष्मीचं पठण करायचं. हा उपाय केल्यानंतर आपल्याला त्या सर्व लवंगा या लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या महालक्ष्मीच्या जी काही आपण व्रत पूजा मांडणी करणार आहोत तिथे महालक्ष्मीच्या चरणी ठेवायचं आहे दिवसभर. आणि दुसऱ्या दिवशी ते उचलून तुम्ही तुमच्या कपाटामध्ये ठेवू शकता, तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा खिशात ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये देखील ठेवू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. तर दुसऱ्या दिवशी उचलून आपल्याला ती आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीत किंवा खिशामध्ये ठेवायची आणि आपल्याला हा पूर्ण margashish महिना ही तशीच ठेवायची आहे. आपल्या तिजोरीमध्ये, कपाटामध्ये किंवा पर्समध्ये जिथे कुठे आपण ठेवणार आहोत तिथे आपल्याला हा पूर्ण margashish महिना तशीच ठेवायची आहे. दर गुरुवारी काढून तुम्ही त्याला हळद कुंकू किंवा अगरबत्ती ओवाळून ती त्याची पूजा करू शकता. त्यानंतर margashish महिना संपल्यानंतर आपल्याला त्या लवंगा खायच्या आहेत, त्या आपल्याला खाऊन टाकायच्या आहेत. जर तुमच्या इथे कोणी खात नसेल तर तुम्ही स्वयंपाकात देखील वापरू शकता. लवंग खूप गुणकारी आहे. तुम्ही एक दिवसाला एक तर नक्कीच आपण खाऊ शकतो किंवा सगळ्यांना एक एक वाटून द्या. तर अशा प्रकारे आपल्याला त्या लवंगा खायच्या आहेत. त्यानंतर आपण दर गुरुवारी देखील हा उपाय करू शकता, त्यामध्ये काहीच हरकत नाही. आपल्याला दर गुरुवारी हा उपाय असाच करायचा आहे की आपल्याला अकरा लवंगांचा अकरा लवंगा घ्यायच्या आहेत, महालक्ष्मीचं पठण करायचं आहे एक एक लवंग घेऊन. त्यानंतर आपल्याला पूर्ण दिवस किंवा पूर्ण रात्र हे त्या आपल्या महालक्ष्मी देवीच्या चरणी ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ते उचलून आपण आठवडाभर आपल्या खिशात किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आपण त्या खाऊन घ्यायच्या आहे किंवा पुन्हा आपण त्याच वापरल्या तरी देखील चालतील आपल्या महालक्ष्मी अष्टकमसाठी. पण त्या खाल्ल्या तर त्याच्यातली जी पॉझिटिव्हिटी असते, जी सात्विकपणा असतो तो आपल्या शरीरात जातो. म्हणून मी तुम्हाला सांगेल की त्या नक्की खा किंवा आपल्या स्वयंपाकात वापरा किंवा चहामध्ये, चहा उकळताना चहामध्ये टाकून द्या, त्यामध्ये काहीच हरकत नाही. आणि पुन्हा मग आपल्याला दुसऱ्या गुरुवारी दुसऱ्या लवंगा घ्यायच्या आहेत किंवा त्याच्यातल्या जरी काही उरलेल्या घेतल्या तुम्ही तरी देखील चालतील, त्यामध्ये काहीच हरकत नाही. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव अनुभव घ्या आणि आलेला अनुभव हा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट स्वामी महाराजांचं रोजचं दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी साडेनऊ वाजता ठीक प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर मा वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष स्वामी समर्थ देवस्थान महापूजा दर्शन हे आपल्या याच यूट्यूब चॅनलवर मी संध्याकाळी सा ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असते. तर संध्याकाळी साडेनऊ वाजता आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. त्याच त्याबरोबर त्याच त्याच्यानंतरच लगेचच मी स्वामी महाराजांचा रोजचा संदेशही पोस्ट करत असते. तो संदेश आपल्या अंधकारमय दुःखमय जीवनातून एक आशेचा आपल्याला किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता आपल्या या चॅनलला नक्की भेट द्या. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी आणि माता लक्ष्मीच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.